नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकानं 24 तासांच्या आत जबरी चोरी आणि अपहरणामधील आरोपींना ताब्यात घेतलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक VD Shrimanwar यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने ही कारवाई केली आहे. दिनांक 24 एप्रिल 2024 रोजी इंदिरानगर पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 365, 392, 506, 34 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास करत असताना यातील गुन्ह्यातील संशयित इसम सलीम उर्फ मुस्तफा गयासुद्दीन कुरेशी, वय वर्ष 40, राहणार देवळाली मिडोन, देवळाली कॅम्प, विंचूर, तालुका निफाड येथे असल्याबाबतची माहिती पोलीस हवालदार परमेश्वर दराडे आणि पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे यांना मिळाल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस हवालदार मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, संजय पोटिंदे, विशाल कुवर यांनी वरिष्ठांच्या परवानगीने लागलीच रवाना होऊन या इसमास विंचूर औरंगाबाद रोड येथून या गुन्ह्यात वापरलेली महिंद्रा कंपनीच्या थार क्रमांक MH 12 AP 9291 यासह ताब्यात घेऊन त्याला त्याच्या गुन्ह्यामध्ये पुढील तपासासाठी इंदिरानगर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आलंय. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पोलीस हवालदार मनोहर शिंदे, परमेश्वर दराडे, पोलीस अंमलदार स्वप्नील जुंद्रे, संजय पोटिंदे, विशाल कुवर यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.